ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरवडे येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ पाळला कडकडीत बंद. राधानगरी तालुक्यातील सरवडे येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ कडकडीत बंद पाळण्यात आला.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचा राज्य शासनाने जारी केलेल्या मसुद्याचे सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसह कायद्यात रूपांतर करण्यासाठी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवावे, यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज चौदा फेब्रुवारी सरवडे बंदची हाक देण्यात आली होती. त्याला व्यापारी नागरिकांकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा सरवडे शहराच्या वतीनं शहरात दुचाकी रॅली काढण्यात आली. मराठा समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्यांसाठी जरांगे पाटील विविध आंदोलने करत आहेत. जानेवारीत लाखो सहकाऱ्यांसह जरांगे मुंबईच्या दिशेने धडकले होते. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जवळपास सर्वच मागण्या मान्य केल्या होत्या. त्यावेळी जरांगे यांनी आंदोलन स्थगित केलं होतं. मसुद्याचे सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसह कायद्यात रूपांतरण करणे, आंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील विविध ठिकाणी आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत, मराठा समाजास दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी, राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवावे या मागणीसाठी जरांगे हे गेल्या चार दिवसापासून उपोषण करत आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून चौदा फेब्रुवारी बंदची हाक दिली. त्या शहर बंद ठेवून शांततेत पाठिंबा दिला. या सरवडे ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, विविध संघटना, तरुण मंडळे, मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.